हे बघा, मस्त अशा खुसखुशीत दिवाळी स्पेशल करंज्या तयार झालेल्या आहेत. सारण तर बघा सगळीकडे व्यवस्थित असं पसरलेलं आहे आणि टम्म अशा फुगलेल्या आहेत. दिवाळीसाठी खास आपण मस्त अशा खुसखुशीत करंज्या बनवल्या आहेत. कशा बनवायच्या, त्याचं सारण कसं बनवायचं, सगळा व्हिडिओ डिटेलमध्ये आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं गॅसवरती मी अर्धा किलो रवा भाजत आहे. तर इथं मी रवा मोजून घेतलेला आहे, तुम्हाला जेवढा हवा तेवढा भाजून घ्यायचा. हा रवा जो आहे तो मीडियम हीटवरती मी भाजून घेतलेला आहे. यामध्ये मी तूप घातलेलं आहे.
अर्धी वाटी
तूप घालून याला व्यवस्थित 20 ते 25 मिनिटं मीडियम हीटवरती भाजून घेतलेलं आहे. रवा ज्यावेळेस आपण रव्याची करंजी करत आहोत तर रव्याच्या करंजीसाठी ज्यावेळेस आपण बाकूर करत असतो, बाकरासाठी आपण बाकूर म्हणजे सारण, सारण ज्यावेळेस करत असतो सारणासाठी आपल्याला रवा भाजायचा आहे. तर एकदम लालसर असा रवा भाजून घ्यायचा. 25 ते 20 मिनिटं व्यवस्थित असा मीडियम हीटवरती रवा भाजायचा, कुठेही गॅस मोठा करायचा नाही. रवा भाजून झालेला आहे. रवा मी खाली इकडं काढून घेतलेला आहे. तर आता आपण इकडं करंजीची जी पारी असते त्या पारीचं सारण इथं तयार करून घेऊया. तर आता परातीमध्ये पाहताय इथं मी तेल कडकडीत गरम करून घातलेलं आहे. अगदी 2 पळ्या तेल इथं मी कडकडीत गरम केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी 2 वाट्या रवा आणि 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. दोन्ही साहित्य मी समान घेतलेलं आहे. तुम्हाला फक्त रव्याच्या करायच्या आहेत तर त्यामध्ये थोडासा मैदा घाला अर्धी वाटी, बाकीचा सगळा रवा घेतला तरी चालेल. पण मी इथं दोन्ही साहित्य अर्धा अर्ध घेतलेलं आहे. रवा पण 2 वाट्या घेतला आणि मैदा सुद्धा 2 वाट्या घेतलेला आहे. तर तुम्हाला फक्त मैद्याच्या करायच्या असतील तरी सुद्धा तुम्ही थोडासा रवा घाला आणि बाकीचा सगळा मैदा घालायचा असेल तर घालू शकता. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार याच्यावरचं पारीचं जे सारण असतं म्हणजे पारी जी असते ते पारीचं पीठ आपापल्या आवडीनुसार बनवू शकता. इथं सांगितलेल्या पद्धतीनं जरी बनवलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही.
2 वाट्या रवा आणि 2 वाट्या मैदा घेतला.
थोडं थोडं पाणी घालून यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा घालायचं आहे. मीठ घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला. थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चुरून सुद्धा घ्यायचं आहे. तेल मात्र तुम्ही कडकडीत गरम करून घाला. तेलाऐवजी तुम्हाला तूप घालायचं असेल तूप घातलं तरी सुद्धा चालेल.
करंज्या खुसखुशीत करायच्या असतील तर पीठ जास्त घट्ट मळायचं नाही आणि करंजी लाटताना करंजीचं पीठ जर सैलसर असेल तर थोडासा मैदा लावून या गोळ्या आपल्या करंजीच्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत, काहीच हरकत नाही.
हलकीशी सैलसर मळायची, म्हणजे जास्त घट्ट सुद्धा नाही मळायची आणि जास्त पातळ सुद्धा मळायची नाही, कारण यामध्ये आपण रवा घातलाय तर रवा चांगला फुलण्यासाठी फुलल्यानंतर आपलं हे पीठ जे आहे ते अगदी घट्ट होणार आहे. तर इकडे मी घेतलेलं आहे एक मोठी वाटी भरून किसलेला खोबरा. तर इथं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये मी काजू बदाम अगोदर भाजून घेतलेले आहेत, म्हणजे तुपामध्ये थोडेसे परतून घेतले. त्यानंतर इथं किसलेलं खोबरं घातलं. तर काजू बदाम परतून घेतानाचा व्हिडिओ पण स्किप झाला, त्यामुळे काहीच हरकत नाही, मी सांगते तुम्हाला. यामध्ये काजू बदाम काजू बदामचे काप आणि खोबरं व्यवस्थित असं मी इथं भाजून घेतलेलं आहे. भाजून झाल्यानंतर तुपामध्ये भाजायचं आहे. भाजून झाल्यानंतर बघू शकता इकडं आपण जो रवा भाजून घेतलेला आहे सारणासाठी, तर भरपूर प्रमाणात मला करंज्या बनवायच्या होत्या म्हणून मी इथं साधारण अर्धा ते पाऊण किलो रवा भाजून घेतलेला आहे. आणि आता ह्या थंड झालेल्या रव्यामध्ये इथं आपण भाजून घेतलेलं खोबरं, काजू बदामचे काप ते आपण या रव्यामध्ये मिक्स केलेले आहेत. रवा आपला थंड झालेला आहे, आपण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खोबरं घातलेलं आहे. आता यामध्ये घालायची आवडीनुसार पिठी साखर. तर पिठी साखर सुद्धा इथं मी अर्धा किलो बारीक करून घेतलेली आहे. आता मला इथं अर्धा किलो पिठी साखर लागणार आहे, कारण यामध्ये मी खोबऱ्याचा किस आणि ड्रायफ्रुट्स वाढवलेले आहेत, त्यामुळे आपल्याला अर्धा किलो साखर तर इथे पिठी साखर लागेलच. पण इथं ना पिठी साखर मिक्स करताना आपल्या आवडीनुसार मिक्स करायचे आहे, म्हणजे आपल्याला जितकं गोड आवडतं ना त्या पद्धतीने ते पिठी साखर मिक्स करायचे आहे. इथं मी वेलची पूड घातली आणि भाजून घेतलेली खसखस घातली. तर इथं मला भरपूर प्रमाणात बाकराच्या म्हणजेच या रव्याच्या सारणाच्या करंज्या बनवायच्या आहेत, त्यामुळे इथं मस्त असा मी रवा सुद्धा एकदम मस्त भाजून घेतलेला एकदम मंद आचेवर. आणि याला रवा भाजण्यासाठी मला अर्धी ते पाऊण वाटी तूप लागलेलं आहे. तर इथं मी साखर ते सगळं मिक्स करून घेतलं. इथं आपलं सारण जे आहे ते आतलं तयार झालेलं आहे, बघू शकता मस्त. आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये आणि इकडे दुसरीकडे बघू शकता मी तिळाचं सुद्धा सारण करून घेतलेलं आहे. म्हणजे मी जेवढी कणिक मळलेली आहे ना त्या कणकीमध्ये म्हणजे त्या एवढ्या कणकीमध्ये ना मी दोन प्रकारच्या करंज्या करणार आहेत, एक थोड्या तिळाच्या आणि थोड्याशा रव्याच्या. तर इथं दोन पद्धतीच्या करंज्या बनवणार आहोत आपण. तिळाच्या करंज्या कशा बनवायच्या त्या अगोदर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता इथं आपण रव्याचं सारण भरून करंजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की करंजीची परफेक्ट रेसिपी शेअर करा, मग या आपल्या परफेक्ट रेसिपी मी शूट केलेली आहे. भरपूर प्रमाणामध्ये मी इथं करंज्या बनवल्या होत्या, त्यामुळे मी इथं आपल्याबरोबर करंजीची रेसिपी शेअर करते. करंज्या जर कमी प्रमाणात बनवायच्या असतील तर सारण थोडं थोडं कमी केलं तरी चालेल, पण माझ्याकडे भरपूर प्रमाणात करंज्या बनवायच्या होत्या, त्यामुळे मी इथं भरपूर आतलं सारण बनवून घेतलेलं आहे. करंजीची पारी लाटली मस्त अशी बघा, अगदी टम्म अशी भरून घ्यायची पारी पूर्ण आणि बाजून याच्या अशा कडा पॅक करून घ्यायच्या, किंवा तुम्ही करंजीच्या जो साचा मिळतो त्या साच्यामध्ये सुद्धा करंज्या करू शकता. तर मी इथं बघा आपल्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीने इथं आपल्या करंज्या बनवते. तर पहिल्यापासून चालत आलेली पारंपरिक पद्धत आहे की करंजीचं पीठ व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असा आकार देऊन इथं फिरकीच्या चमच्याने कट करून घ्यायचं. जर तुमचं हे पीठ चिटकत नसेल तर थोडं पाण्याचा हात लावायचा, जिथं आपण पाण्याचा म्हणजे पाणी फिरवून थोडंसं पीठ चिटकवून घ्यायचं. इथं एक करंजी भरून तयार झाली, आणखी एक करंजी भरून तुम्हाला दाखवते. तिकडे माझ्या सासूबाईत ना सर्व करंजीच्या पाऱ्या लाटून देत आहेत आणि मी इथं करंजी भरून याला व्यवस्थित असं कट करून घेते. तर इथं आपली पारी लाटून तयार झालेली आहे. आता करंजी किती केवढ्या आकाराची करायची आपल्या हिशोबाने आहे. बघा इथं मीडियम साईजच्या मी करंज्या केलेल्या आहेत, जास्त छोट्याही नाही आहेत आणि जास्त मोठ्याही नाही आहेत. तर बघा याला ना थोडंसं पाणी लावून घेतलं मी. अशा पद्धतीने थोडंसं पाणी लावा किंवा तुम्ही साठंही बनवलं मैद्याचं तरीसुद्धा चालेल, साठं लावलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर इथं मी मस्त अशा खुसखुशीत करंज्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे एकदम पारी याची जास्त जाडसर ठेवलेली नाही आहे, कारण जाडसर जर पारी ठेवली ज्यावेळेस करंज्या आपण थोड्या दिवस करून ठेवल्यानंतर डब्यामध्ये त्या करंज्या थोड्याशा वातट होतात आणि त्या खाऊ वाटत नाहीत. त्यामुळे पारी शक्यतो वरचं जे पारीचं आवरण आहे थोडंसं पातळच लाटायचं. तर मस्त अशा इथं सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती कढई ठेवली, अर्ध्या करंज्या झाल्या की लगेच करंज्या तळून घेणार आहे. बघू शकता मस्त अशा टम्म भरायच्या करंज्या, अजिबात सारण कमी घालायचं नाही. कमी सारण घातल्या की ते करंज्या नाही खाऊ वाटत. तर इथं तयार करून घेतलेल्या करंज्या आहेत ते तेलामध्ये सोडते बघा. आणि गॅसची फ्लेम पहिल्यांदा सुरुवातीला फुल केली, नंतर थोडीशी मीडियम करायची आणि मीडियम हीटवरती याला व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. तर तळायची सुद्धा प्रोसेस आपल्या आवडीनुसार आहे. कुणाला कुणाला पांढऱ्या करंज्या जास्त आवडतात, कोणाकोणाच्या एकदम लालसर करंज्या असतात. तर आपल्या आवडीनुसार हलक्याशा गुलाबीसर कलरवर आल्या की लगेच काढून घ्यायच्या तेलामधून. तर मी हलक्याशा गुलाबीसर कलरमधून तळून घेत आहे. जास्त पांढऱ्याही नको आणि जास्त लालसरही नको, कारण जास्त लालसर जर झाल्या तर पारी खायला थोडीशी कडक होते. त्यामुळे इथं मीडियम कलरच्या करंज्या इथं आपण तळून घेणार आहोत. मस्त अशा खुसखुशीत आणि टम्म अशा फुगलेल्या आपल्या रव्याचं सारण भरून केलेल्या खुसखुशीत करंज्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. आणि या करंज्यांना अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. हलक्यासा गुलाबीसर कलर आला ना करंज्यांना हलक्याशा लाल झालेल्या आहेत, लगेच आपल्या या पाटीमध्ये काढून घेऊया आणि बाकीच्या सुद्धा सगळ्या करंज्या आपण याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. बघा इथे बघू शकता मस्त अशा हलक्या फुलक्या आणि हलक्याशा लालसर झालेल्या करंज्या, सर्व करंज्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. आता या करंजीचा आकार जो आहे तो थोडासा मीडियम आहे. बऱ्याच जणांकडे खूप मोठेही केले जातात, काही जणांकडे छोटेही केले जातात. तर मी इथं मीडियम साईजच्या करंज्या केलेल्या आहेत. खूप छान अशा करंज्या झालेल्या आहेत. इथं दाखवलेल्या टिप आणि ट्रिक जर वापरली ना तर तुमच्या करंज्या अजिबात बिघडणार नाहीत. मस्त अशा करंज्या फुललेल्या आहेत, आतपर्यंत सारण सगळीकडं पसरलेलं आहे आणि खायला सुद्धा खूप भन्नाट लागतात. सारण सुद्धा भरपूर मस्त असं झालं होतं बघा, अजिबात तेलकट होत नाहीयेत. एकदम खुसखुशीत आणि मस्त हलक्या फुलक्या करंज्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, तुम्हीही नक्की ट्राय करा या दिवाळीला करंजीची रेसिपी. चला आता पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.